सगुना बागमध्ये आपण आलो आहोत आणि खूप छान ह्या वेळेला जरा धिंगाणा तोच आहे, पण त्यात काहीतरी एक्स्ट्रा तडका आहे, कारण सीझन 3 आहे, 2 सीझन सुपरहिट झाले, लोकांना आवडलेत, फॅमिलीला आवडलेत. आता तो बारक्या जो काही नाचून गेलाय, कडक नाचून गेलाय तो, ती एनर्जी, तीच एनर्जी आपल्या ह्या शोची आहे आणि त्याच एनर्जीने आता तिसरा सीझन घेऊन येतोय, जो 16 नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल आपल्या star pravahवर.
पडला नाही शपथ.
सगळं रेकॉर्ड करतो. हे नितीन, हे हलवू नका.
मध्ये मध्ये तुम्ही ना एडिट करून हा शॉट दाखवा. खूपच मग ते कोणा कोण येते पण हे ओरडतील.
अजून पुढे ना.
टाळ्या होऊन जाऊ दे. वा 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 वा. हे तसं कठीण आहे, कळलं का? हे धिंगाणा सारखंच कठीण आहे. आता मी उतरतो, एक मिनिट उतरतो. ढोल ढोल त्याच्यासाठी आलोय मी. ढोल ढोल.
एवढे द्यायचे का त्याला?
अरे हे बघ ना, स्टायलिश खर्च केला तेवढं जाऊ दे त्याला. त्याला एकट्यालाच मिळाले तर जास्त. तर नमस्कार, मी sidharth jadhav तुमचं स्वागत करतो महाराष्ट्राच्या नंबर 1 star pravahच्या नंबर 1 धिंगाणेबाज कार्यक्रमात. त्याचा तिसरा सीझन येतोय, ज्याचं नाव आहे आता हो दे धिंगाणा 3 3. काय तिकडे करायचं? हा, थांब नाही, हा चला एक मिनिट थांब सर. बाईट इथेच द्यायचंय,
नाही नाही, पुढे.
घेऊन टाकायचे काय ते. बरं, सगळे माझे मित्र आहात. बैलगाडीवर जे काय माझं झालेलं आहे ते तुम्ही छान एडिट करून, कारण ते तो म्युझिकली ते बिचारे बिथरत होते, आम्ही तिघही घाबरलो होतो. दोन गाडी खेचत होते, गाडीवर बसला होता. पण thank you आणि मजा करूया. Thank you तुम्ही आला तेवढे सगळे आणि गप्पा मारूया. चला आता एकत्र धिंगाणा बोला. आता हो.
तर thank you. आणि काय, तिसरा सीझन येतोय. पहिले दोन सीझन सुपरहिट झालेले आहेत. तुमच्या अजून मोबाईल आहेत, त्यामुळे आपले जे उरलेले ते आहेत सगळ्यांनी टाळ्या वाजवा रे स्टार प्रवाहासाठी. जरा जरा टाळ्या वाजवा ना. आणि हा तिसरा सीझन आहे. सगळे रे सकाळ सकाळ लवकर उठून काय नाही, पण मजा आहे. सगुणा बागमध्ये आपण आहोत आणि मला खूप बरं वाटतं हे स्टारच्या क्रिएटिव्ह टीमचं आणि ह्या सगळ्या PR टीमचं हे काहीतरी वेगळं शोधतात नेहमीच. गेल्या वर्षी आपण इमेज केलं होतं, यावर्षी आपण सगुणा बागमध्ये आपण आलेलो आहोत आणि खूप छान. ह्या वेळेला जरा धिंगाणा तोच आहे, पण त्यात काहीतरी एक्स्ट्रा तडका आहे, कारण सीझन 3 आहे. दोन सीझन सुपरहिट झाले, लोकांना आवडलेत, फॅमिलीला आवडलेत. आता तो बारक्या जो काही नाचून गेलाय, कडक नाचून गेलाय तो, ती एनर्जी, तीच एनर्जी आपल्या ह्या शोची आहे. आणि त्याच एनर्जीने आता तिसरा सीझन घेऊन येतोय, जो 16 नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल आपल्या स्टार प्रवाहावर. आणि आज आपण त्याच पद्धतीने गप्पा मारणार आहोत. तुम्हाला जे प्रश्न असेल ते आपण विचारू, पण त्याची एक टॅगलाईन आहे, गावातल्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा आहे. त्यामुळे यावर धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुक असं नाव आपण ठेवलंय आपल्या ह्या सगळ्या माहोलचं. आणि जुनं नवीन सगळंच आहे. दोन सीझन जो धिंगाणा होता तो आहेच, पण त्यात काहीतरी मातीचा तडका पण आहे. म्हणजे तुम्हाला काही सरप्राईजेस मिळतील. म्हणजे आता प्रोमोमध्ये दिसत असेल की डोक्यावर हंडी घेऊन काही कलाकार जात आहेत आणि ते हंडी पडतायत वगैरे. गावची जी गंमत आहे, म्हणजे माझी आई जायची लांब लांब पाणी भरायला, तेव्हा एकावर एक हंड ठेवायची आणि मग ते त्यांचा बॅलन्स करत करत ते लोक जायचे. तर अशा काही गोष्टी शोधून काढल्यात आणि आपलेच कलाकार, आपलेच लाडके कलाकार, प्रमोशन असेल, बाकीच्या गोष्टींसाठी धिंगाणात येतीलच, पण माती आणि नाती ह्या दोन्ही गोष्टी जपणारा शो आता. कारण स्टार प्रवाहाची जी जी सगळी कलाकार मंडळी आहेत ती नातेसंबंधांवर बरेचसे सिरियल्स आहेत, किंवा आई भावाचं, बायको नवऱ्याचं असेल किंवा मुलाचं आणि आईचं प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी सांगतो. तसंच त्याच्याबरोबर ही महाराष्ट्राची वेगळी माती ही धिंगाणा तुम्हाला पाहायला मिळणार आहे.